तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल रात्री अचानक 500 आणि 1000च्या नोटा बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मुंबईतून बाहेर जाणाऱ्या प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. या निर्णयापासून अनभिज्ञ असलेल्या खासगी आणि सरकारी बसेसच्या वाहकांची मात्र चांगलीच धांदड उडालेली दिसली.
आमचा टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे. 1500 रुपये बंद झाल्यामुळे जरा प्रॉब्लेम होता. आजच्या 12 वाजल्यापासून बंद होण्यामुळे आम्हाला तर माहीत नव्हतं हे असं बंद व्हाय ते, पण प्रवासी लोक 500 1000 घेऊन आल्यामुळं प्रॉब्लेम तर होतोच.
हा, पैसे घेऊन येत.
आता तिथे काय सोल्युशन काय निघणार ते काय माहिती नाही.
तुम्ही स्वीकारताय का 500 आणि 1000च्या नोटा?
तर स्वीकारावं तर लागतात, कारण आणलेले पॅसेंजरचे काय करणार पैसे आपण.
पुण्याला जायचंय तर 500च्या नोटा बंद केल्या, तर आता आम्ही आलोय 500च्या नोटा घेऊन, तर त्या चालवायच्या कशा? आहेत आमच्याकडे आता 200, 300, 100 100च्या नोटा, काय करायचं आता आम्ही, असा प्रश्न झालाय.
तर आत्ताच आम्हाला माहिती पडलं, त्यामुळे आम्ही आतापर्यंत स्वीकारत होते.
हा, पण काय अडचण येते त्याच्यामुळे?
आता तर आताच शेवटचे, आता रात बंद झाला, आता पण काय नाही. आता उद्या उद्या आता जे काय होतील ते त्रास उद्या होत, आम्ही स्वीकारतोय.
पण सध्या नोटा स्वीकारताय तुम्ही 500?
मी आता नाही, अजिबात नाही.
सुट्टे पैसे नाही आहेत काय?
ते भुर्जी पाववाले पण बोलते 500 नोट नको, सुट्टे द्या. कुठून द्यायचे? मी असं आता काय करायचं?
मग आता काय करणार?
नाही आलं तर मग मास्तरकडे मागतोय, नाही देत ते पण.
तेव्हा लोकांमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण बघायला मिळतंय.